जळगाव तालुक्यातील पाच प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना जमिनीचा वाढीव मोबदल्याची रक्कम देण्यास टाळाटाळ केल्यामुळे न्यायालयाच्या आदेशाने आज लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांची खुर्ची, संगणक आणि इतर साहित्य जप्त करण्यात आल्यामुळे खळबळ उडाली आहे. आज दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता लघु पाटबंधारे कार्यालयामध्ये यावेळी कार्यकारी अभियंत्यांची खुर्ची यावेळी जप्त करण्यात आली. पाच प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची जमीन गेल्या पंचवीस वर्षापूर्वी लघु पाटबंधारे विभागाने सनसगाव, भराडी आणि झानवड गावातील तलावाच्या प्रकल्पासाठी संपादित केली होती. दिवाणी न्यायालयाने संपादित जमिनीचा वाढीव मोबदल्याचे आदेश देऊनही त्याचे उल्लंघन करण्यात आले. त्यामुळे आज न्यायालयाने आदेशाने जळगाव लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयातील साहित्य जप्त करण्याची प्रक्रिया न्यायालयाच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांची खुर्ची, संगणक आणि इतर साहित्य आम्ही जप्त केलेले आहे आणि जर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला लवकर मिळाला नाही तर आम्ही ऑफिसला सील करण्याची मागणी देखील करणार आहोत. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची वाढीव मोबदल्याची रक्कम जळगाव कार्यकारी अभियंता यांच्या खात्यावर जमा असून देखील ते देत नाही, ही बाब गंभीर असल्याची माहिती ॲडव्होकेट संदीप पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या संदर्भात ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्याकडूनही आम्ही माहिती जाणून घेतली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आहे सगळा काय सांगाल, या ठिकाणी जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे, नक्की कोणत्या कार्यालयात ही जप्ती केली जाते आणि काय विषय आहे सगळा?
कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग जळगाव यांच्या कार्यालयावरती आज ही जप्तीची नामुष्की ओढवलेली आहे. ह्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची जमीन ही गेल्या पंचवीस वर्षापूर्वी लघु पाटबंधारे तलाव सुनसगाव भराडी तसेच लघु पाटबंधारे तलाव धानवड तालुका जिल्हा जळगाव यामध्ये जमिनी संपादित झालेल्या आहेत. संपादित जमिनीचा मेहरबान दिवाणी न्यायालयाने या पक्षकारांना वाढीव मोबदला मंजूर केलेला आहे. सदर मोबदला जास्त असल्याने संबंधित कार्यकारी अभियंता लघु पाट पाटबंधारे विभाग हे कार्यालय माननीय उच्च न्यायालयात अपिलात गेलेले होतं. अपिलात संबंधित उच्च न्यायालयाने यांना अटी व शर्तीच्या आधारे राहून स्थगिती आदेश पारित केलेला होता, परंतु यांनी सदर स्थगिती म्हणजे जे उच्च न्यायालयाने आदेश पारित केलेले होते त्या आदेशाचं पालन केलेलं नाही, स सदरच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. वारंवार यांच्याकडे पैशांची जी वाढीव मोबदल्याच्या रकमेसाठी तगादा करण्यात आला, तदनंतरही यांनी जी रक्कम आहे ती मी न्यायालयात भरण्यास टाळाटाळ केलेली आहे, ती जी की वारंवार स्वरूपात केलेली आहे. आज रोजी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सहकार्याने सुनसगाव लपा तलाव सुनसगाव सुनसगाव भराडी तालुका जामनेर जिल्हा जळगाव येथील या पाच शेतकऱ्यांच्या जमिनींचा वाढीव मोबदला शासन स्तरा स्तरावरनं माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी मंजूर करून देऊनसुद्धा आज लघु पाटबंधारे विभाग जळगाव या कार्यालयात जवळपास दोन हजार आपलं सॉरी चौदा दहा दोन हजार चोवीसपासून यांची वाढीव रकमेची रक्कम या कार्यालयाच्या बँक खात्यावर जमा असताना सुद्धा संबंधित अधिकारी, त्यांचे वरिष्ठ अधिकारी काही एक कारण नसताना जाणून बुजून टाळाटाळ करून संबंधितांना वेठीस धरत आहेत. यामध्ये जेही आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पूर्णपणे मनमानी कारभार चाललेला आहे. इवन मंत्री महोदयांनी वारंवार पाच वेळा सात वेळा फोन करूनही त्यांच्या फोनवर त्यांनी कुठल्याही त्या गोष्टी ऐकून घेतलेल्या नाही आहेत. आज रोजी यांच्या कार्यालयात पैसे यांच्या खात्यावर जमा असताना सुद्धा यांनी अजूनही पैसे न्यायालयात भरलेले नाहीत.
आता जे जप्ती केली त्यात कुठलं कुठलं साहित्य आपण घेतलं?
आता आज जी जप्ती केलेली आहे त्यामध्ये कार्यकारी अभियंता, लघु पाटबंधारे विभाग यांची खुर्ची आम्ही जप्त केलेली आहेत. त्यात काही संगणक जमा केलेले आहेत, जप्त केलेले आहेत, झेरॉक्स मशीन जप्त केलेलं आहे.
अ, कोणाच्या आदेशाने आता हे जप्त केलं आहे?
मेहरबान दिवाणी न्यायालयाने जप्ती आदेश पारित केलेले आहेत. दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही आज रोजी जप्ती करीत आहोत.
आता तुम्ही सांगितलं या पाच शेतकऱ्यांचा वाढीव मोबदला यांना मिळाला नाही, ही रक्कम किती आहे आणि अगोदर किती यांना रक्कम मिळालेली?
यापूर्वी यांना एक अंदाजे जवळपास तीन साडेतीन कोटी रुपये यांना मिळालेले आहेत. पैकी महिन्या जवळपास पन्नास टक्क्याच्या आसपास यांना रक्कम मिळालेली आहे. पन्नास टक्क्यापेक्षाही किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम यांची आजही या विभागाकडे घेणे बाकी आहे. सदर रक्कम ही मंजूर झालेली आहे. संबंधित कार्यकारी अभियंत्यांच्या खात्यावरती आज रोजी बँकेत ही रक्कम जमा आहे, जी की ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून संबंधित कार्यकारी अभियंता, त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे मनमानी कारभार करून या लोकांना रक्कम न्यायालयात भरण्यासाठी वंचित ठेवत आहेत.
खुर्ची जप्त केली, आता यांचे पैसे मिळणार नाही का?
आता संबंधित अधिकाऱ्यांना पदाविषयी काय वाटतं त्यावर ते डिसिजन घेतील. आज आम्ही खुर्ची जप्त केलेली आहे. उद्या आम्ही यांचं अकाउंट फ्रीज करणार आहोत. आम्ही त्या बाबतीतही मेहरबान दिवाणी न्यायालयात अर्ज फाटे करणार आहोत. तदनंतरही जर गरज पडली तर आम्ही सरळ ऑफिस सील करण्याच्या मार्गावर आहोत.
आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट संदीप पाटील, संबंधित प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा वकील.
ठीक आहे,
कॅमेऱ्याकडे पहा.
बोला.
आमचे मी समाधान रामदास नावी, राहणार भराडी. माझी जमीन धर सुनगाव धरणात गेलेली आहे, तरी पन्नास टक्के रक्कम राहिलेली आहे. मागच्या हप्त्यात आले तर साहेबांनी सांगितलं की आठ दहा दिवसात देतो, तर अजून पत्ता नाही आहे. त्याच्याकरता आम्ही ना आज हे केलेलं आहे.
न्यायालयात गेले होते तुम्ही?
नाही, अडी
कोर्टाच्या आदेशानुसार जप्ती करत.
को कोर्टाच्या आदेशानुसार जप्ती केली. आम्ही चार माणसं आहे भराडीचे फक्त राहील.
हम्म, हम्म.
कधी गेली तुमची जमीन भूसंपादनामध्ये?
दोन दोन हजार दोन का तीन आहे वाटतं ते.
दोन.
किती एकर जमीन होती?
दोन हेक्टर नऊवार.
दोन एकर नऊ लाख. ते कारण आता पुढची काय मागणी आहे तुमची?
सम सम मग ते पन्नास टक्के रक्कम भेटायला पाहिजे ना. आम्ही चारच लोक राहिलो ना भराडीचे, बाकीच्याची भेटली, लाठी वाक्यालाची भेटली, त्याची व्याजासहित भेटली. मग आमची आमची नाही पन्नास टक्के रक्कम बी नाही, व्याज बी नाही.
नाव काय तुमचं?
समाधान रामदास नावे, भराडी नावे.
नावी.